अरे मराठी माणूस, अगर मराठी मानुष बदलापुर में रेप करेगा तो उसको भी आप बचाएंगे क्या? ये इमोशनल कार्ड खेलना बंद कीजिए. अगर नेक्सस चलेगा, लोकतंत्र की हत्या होगी तो देशमुख हो चाहे कोई और भी हो.
ये क्या बोल रहे हैं आप? ये क्या बोल रहे हैं आप? ये क्या बोल रहे हैं आप? नहीं, ये क्या बोल रहे हैं? मराठी माणूस रेप करता है क्या?
वापस आता हूं मैं, फिर वापस आता हूं, अरे फिर वापस आता हूं.
ये मराठी माणूस रेप करता है क्या? अपमान है अंजना जी, महाराष्ट्र का अपमान है.
अरे भाई, अगर मैं अगर अगर हमारे मराठी मानुष ने रेप किया क्या उसको बचाएंगे क्या आप?
इन्होंने मराठी माणूस रेप करता है ये बोला. ये कैसे बोल दिया इन्होंने?
अरे छोड़िए ना, अपमान अपमान का खेल बंद कीजिए.
ये कैसे बोल दिया आपने मराठी माणूस रेप किया?
कीजिए क्योंकि मुझे।
और देखिए, एक बात मैं कहना चाहता हूं, मी मराठी माणूस आहे. आलोक शर्मांनी मराठी माणसांचा अपमान है. He has insulted Marathi माणूस ऑन this show. मैं घोर आपत्ति करता हूं कि एक मराठी व्यक्ति के साथ जिस प्रकार का, मैं मराठी लोगों की ओर से घोर आपत्ति दर्ज करता
नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात तसेच देशात बलात्काराच्या काही घटना घडलेल्या आहेत, परंतु अजूनही काही लोक निषेध व्यक्त करताना त्या बलात्कार करणाऱ्याची जात, धर्म काय ही शोधली जाते आणि ते शोधून त्याचा विरोध केला जातो किंवा निषेध केला जातो. बलात्कार करणं ही एक प्रकारची प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीचा विरोध केला पाहिजे. बदलापूर या ठिकाणी मराठी माणसाने बलात्कार केला तर तुम्ही त्याला वाचवणार आहात का? हा प्रश्न आहे काँग्रेसचे माजी खासदार आणि प्रवक्ते आलोक शर्मा यांचा. एका वृत्तवाहिनीतील चर्चेदरम्यान आलोक शर्मा यांनी हे वक्तव्य केलं. यावरून महाराष्ट्रातील मराठी माणसाबद्दल काँग्रेस काय विचार करतं हे स्पष्ट झालं आहे. एकीकडे कोलकाता, बदलापूर सारख्या असंख्य घटनांनी देश हादरला असताना, महिलावर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांनी व्यथित असताना या काँग्रेसी प्रवक्त्याने आपल्या अकलेचे तारे तोडत मराठी माणूस हा बलात्कारी असतो अशी टिप्पणी केली आहे. स्वातंत्र्य काळापासून महाराष्ट्राला दुय्यम वागणूक देणाऱ्या काँग्रेसचा खरा चेहरा आता समोर आला आहे. आलोक शर्मा यांच्या या वक्तव्यानंतर सोशल मीडियावर त्याचे चांगलेच परिणाम दिसू लागले आहेत, तर राजकीय नेतेसुद्धा संतप्त झाले आहेत. शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी तर राहुल गांधी यांना पत्र लिहून आलोक शर्मा यांचं प्रवक्तेपद काढून घ्यावं अशी मागणी केली आहे. शर्मा यांनी मराठी माणसाचा अपमान केला आणि हे महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही. मात्र दुसरीकडे नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण इत्यादी नेत्यांनी यावर साधा निषेध देखील नोंदवावा वाटला नाही. इतकंच नाही तर मराठी माणसाच्या जीवावर मोठे झालेले उद्धव ठाकरे आणि संजय राऊत काँग्रेससमोर इतके लाचार आहेत की त्यांनी सुद्धा या सर्व घटनेवर एक साधा निषेध सुद्धा नोंदवला नाही. मित्रांनो, या सर्व गोष्टी मराठी माणूस पाहत आहे आणि येणाऱ्या काळात आपल्या अपमानाचा बदला घेईल हे मात्र नक्की. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात प्रत्येक गोष्टीचं राजकारण केलं जात आहे. येणाऱ्या काही दिवसात, काही महिन्यात आता विधानसभा निवडणुका आहेत आणि ह्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक राजकारणी सध्या आता राजकारण प्रत्येक गोष्टीचं करत आहे. मित्रांनो, यावर आपल्या काय भावना आहेत, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.